खालापूर तालुक्यातील नामांकित उद्योजक म्हणून ओळख असणारे नरेशदादा पाटील यांनी यंदाही यावर्षी महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम व दरवर्षीप्रमाणे 11वं पर्व यावर्षी शिवजयंतीचं आयोजन ढेकू गावामध्ये करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे लाभले ते खासदार धैर्यशीलदादा पाटील, माजी आमदार सुरेशदादा लाड व BJPचे रायगड जिल्हा अध्यक्ष काळेसाहेब व तसेच तालुका अध्यक्ष सनी यादव, संदीप पाटील, सुनील सुखदरे व अन्य आयोजक व मोठ्या संख्येने महिला व गावातील ग्रामस्थ व सर्व BJPचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हळदी कुंकू कार्यक्रमामध्ये कर्जत तालुक्यातील महिलांनी स्कूटीचं लकी ड्रॉ मिळवून स्कूटी गाडी प्रदान केलं व तसं महिलांना प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक असं पारितोषिक देण्यात आलं व सूत्रसंचालन नाना यांनी केलं व नरेशदादा पाटील सर्व आलेल्या हळदी कुंकवासाठी महिला व BJP कार्यकर्ते यांचं आभार मानून कार्यक्रम सांगता करण्यात आली.
त्यानंतर विनंती आहे सहर मात्र संपन्न होत आहे. सहर्ष स्वागत जिल्हाध्यक्ष साहेब अविनाशभाई स्वागत.
याचा विशेष आढावा घेतलाय संघर्ष रायगड न्यूजने.
महिला तालुका अध्यक्ष उपस्थित आहेत. स्नेहलताईंचा देखील सन्मान. सर्व पत्रकार बंधू, आपलं देखील सहर्ष स्वागत. खासदार साहेबांची उपस्थिती आज या कार्यक्रमाला, धैर्यशील दादा पाटील, त्याचबरोबरीने कर्जत खालापूरचे माजी आमदार सन्माननीय सुरेश भाऊ लाड, जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब, अपर्णाताई साठे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सीमाताई
फ्रॅक्चर असताना सुद्धा ते या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित झालेले, आज या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहे, कारण की दिलेले शब्द ते पाळतात.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. चल रेडी. शांताबाई या खाली. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चल सही आहे तू. दुसऱ्या बाप्पाला कोणी हलवा ग. जोरदार टाळ्या, धन्यवाद.
माझा राजाही काही कच्च्या गुरुचा चेला नव्हता. माझा राजाही काही कच्च्या गुरुचा चेला नव्हता. राजा थोर बात त्याची न्यारी. राजा थोर बात त्याची न्यारी. राजा थोर बात त्याची न्यारी.
चाल चित्त्याची सावध वारी, जिरा जिरे जी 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 जिरा जिरे जी जी मोठे विचारावं लागतं सगळं, त्यांचं कौतुक मी नाही तर कोणी करायचं? बोला.
पौर्णिमा तुषार पाटील.
यस, पुढे.
साडी लावते फॅशनची, पदर लावते साधा. साडी लावते फॅशनची, पदर लावते साधा. तुषारराव माझे कृष्ण तर मी त्यांची राधा.
वा वा वा. राधा ही मस्तानी. हा हा जी.
किशोरी रमाकांत सुखदरे.
बसू का थोड्या वेळ? नको ना? हा जी, पुढे.
किल्ले रायगड आहे स्वराज्याची.
सन्मान अद्यापही बाकी आहे. एक तर सह्याद्री मलेगावकर आणि त्याचबरोबरीने शिवन्या बोराडे, जिची खास उपस्थिती आपल्याला इथे लाभले. सुप्रियाताई देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सन्मान इथे करण्यात येईल. सुप्रियाताई तटकरे, रोहिणीताई पाटील आपलाही सन्मान.
नरेश पाटील साहेबांचा नादच करायचा नाही. अग बाई, अग बाई, चालू चालू. छान छान बोला ना. आज आहे देवा देवा गणिताचा पेपर. अरे पोटात कळ येऊन माझं दुखत अरे. छान छान माझ्या देवा गणिताचा पेपर. पोटात कळ. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. आवाज मालक एक, दोन, तीन, स्टार्ट. वर बाची, छोट्या वहिनी, वडा की, वहिनी वडा, सोन्याची नथनी जाईल. वडा. बाई ग तुझे माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई ग तुझे माझी बांगडी, बांगडी, बांगडी. मेरे रंग में रंगने वाली रंगी हो या प्रेम कहानियाँ मेरे सवालों का देवर दीवाना, देवर दीवाना.
दुसऱ्यांदा. कोणाकोणाकडे 8? उभा राहत 8 वाले. पुढचा नंबर आहे 1. 1 कुणाकुणाकडे आहे? 3 8 1 कुणाकुणाकडे आहे? आणि शेवटचा
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
शिंदे ब्रदर्स. जेवण शिल्लक आहे वाटलं.
असा आहे की आजचा जो कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम जिजाऊनी ज्या बाल शिवबाला जन्म दिला आणि छत्रपती शिवाजी राजा म्हणून जो या पृथ्वी तलावर छत्र चामर घेऊन गोरगरिबांच्या कल्याणाकरता ज्यानं राज्य केलं, किंबहुना राजाच्या पाटलाला त्यानं कुठल्या लेकीचा या ठिकाणी अत्याचार केला म्हणून त्याला शिक्षा दिली आणि कल्याणच्या सुभेदाराची सून दरबारामध्ये दाखल केल्यानंतर तिची सुद्धा खणा नारळानं ज्यानं ओटी भरली. मध्ययुगीन काळामध्ये ज्यावेळी महिलांविषयी असणारा दृष्टिकोन हा अत्यंत चुकीचा असताना देखील ज्यानं महिलेची प्रतिष्ठा 16व्या 17व्या शतकामध्ये गगनाला इथे नेऊन ठेवली, अशा छत्रपती शिवाजी राजांचा जन्मदिवस आहे. आणि म्हणून मला फक्त 2 मिनिटं मी बोलण्याची तुमच्याकडे या ठिकाणी संधी मागतोय. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आपण सर्व मंडळींनी छत्रपती शिवाजी राजांचे आपण सर्व भक्त. राजा म्हणजे आपला देव, म्हणजे देव म्हणून जन्माला आले नाही, जन्माला आले तुमच्या आमच्यासारखा माणूस म्हणून, पण आपल्या कृतीतून उक्तीतून त्यांनी स्वतःला तुमच्या आमच्या मनाच्या देवाऱ्यात बसवलं आणि देवपण त्यांनी प्राप्त केलं. अशा छत्रपती शिवाजी राजांचा आजचा हा जन्मदिवस आहे. आणि मी पुन्हा पुन्हा सांगेन की राजांनी ज्या पद्धतीने कष्टकऱ्याला न्याय दिला, राजांनी ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना न्याय दिला, तसाच राजांनी खऱ्या अर्थानं माय भगिनींना न्याय दिला आणि महिलांचा सन्मान या ठिकाणी 16व्या 17व्या शतकात या ठिकाणी वाढवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला.
गेले अनेक वर्ष हा कार्यक्रम आयोजित करतायत.
आणि विशेष म्हणजे 19 तारखेला शिवजयंती जी शासनानं मान्य केली, त्यावेळच्या मनोहर जोशी सरांनी जाहीर केलं आणि मग कोण शिवजयंती कधी साजरी करतं हा भाग वेगळा आला, परंतु शासनानं तारीख जाहीर केल्यानंतर त्याप्रमाणे नरेश रावांनी ही शिवजयंती साजरी करण्याचं काम सुरू केलेलं आहे. शिवाजी महाराजांना नमन करत असताना, शिवाजी महाराजांचं स्मरण करत असताना त्यांनी जी काही शिकवण दिलेली आहे त्या शिकवणची आदर स्थानी ठेवून आपलं काम करत असतात. त्या अनुषंगानं वेगवेगळे कार्यक्रम घेत असताना संध्याकाळी मात्र आपल्या भगिनींसाठी एक गोड असा मनोरंजनाचा आणि छोटीशी भेट देण्याचा ते कार्यक्रम करतात. आता महिलांना तशा साड्यांची काही अप्रूप नाही.
असलेले भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्हा अध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब, तालुका अध्यक्ष सनी यादव, महिला तालुका अध्यक्षा सुजाताताई दळवी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माता भगिनी मित्रांनो आणि पत्रकार मित्रांनो, सर्वप्रथम मी सर्व भगिनींना एक विनंती करतो, तुम्ही आता 2 मिनिटानंतर या स्टेजवर खेळण्यासाठी येणार आहात. त्या अगोदर आपल्यात ऊर्जा निर्माण करण्यासाठी मी घोषणा देईन, आपण साऱ्यांनी माझ्याबरोबर ती घोषणा द्यावी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम.